नमस्कार. L I सीमध्ये किंवा L I सीच्या बाबतीत काही अडचण असेल तर शंभर टक्के तुमची अडचण सॉल्व्ह केली जाईल. L I सीच्या बाबतीत आम्ही जेवढा तुम्हाला चांगला प्लॅन देता येईल किंवा जेवढी पेन्शन इन्व्हेस्टमेंट असेल किंवा जी काही टर्म पॉलिसी असेल किंवा इतर काही ज्या गोष्टी असतील याच्या बाबतीत शंभर टक्के तुम्हाला सहकार्य केलं जाईल. पण हात जोडून विनंती आहे, कुठून तरी काहीतरी ऐकून येऊन किंवा कुठंतरी पैसा काहीतरी इन्व्हेस्टमेंट करून, म्हणजे जे मग काही ज्या प्रायव्हेट बँकांमध्ये तुमचं फिक्स डिपॉझिट असू द्या किंवा तुमचं मग L I सीचे काही इन्शुरन्स असू द्या, म्हणजे L I C प्रकार नाही म्हणता ना, पण काही प्रायव्हेट इन्शुरन्स असू द्या किंवा प्रायव्हेट तुमच्या काही टर्म्स पॉलिसी किंवा एखाद्या काही अशीच पॉलिसी ज्याच्यातनं काही तुम्हाला बेनिफिट देतोय बा किंवा तुमचा काही लॉस होतो अशा पॉलिसी असू द्या, याच्या संदर्भात तुम्ही फसून जातात, मग आमच्याकडे येतात. हे नव्वद टक्के आम्हाला पाहायला भेटतं. म्हणजे या दोन चार दिवसात म्हणजे अशा गोष्टी माझ्या निदर्शनात आल्या, माझ्यापर्यंत समस्या आल्यात, माझ्या जनसंपर्क करायला आला, त्या सगळ्या गोष्टी लोकांनी वाचून दाखवल्यात किंवा माझ्याकडे तो पाढा मांडला. मी एकच विनंती करतो तुम्हाला, तुम्ही पहिले आमचा समजून घेत जा किंवा आमच्याकडे पहिले येत जा. आठ पंधरा दिवस तुमचे होऊन जातात, कुठे फसवणूक होते आणि मग तुम्ही आमच्यापर्यंत येतात, मग आता आम्हाला करायचं आहे, तोपर्यंत तुमचा जो वेळ आहे व टाईम आहे, सगळ्या गोष्टी तुमचं हे झालेल्या असतात, वेस्ट गेलेल्या असतात. तर माझं सांगण्याची एक विनंती आहे दादा तुम्हाला सगळ्यांना, रावसाहेब, की तुम्ही काम करताना किंवा काहीतरी इन्व्हेस्ट करताना काहीतरी तुम्ही भविष्याचा विचार करतायत, आत्ताचा विचार करतायत, तुमच्या मध्यंतरी बायका पोरांचा सगळ्यांचा विचार तुम्ही करतायत. तर तुम्ही एकाने घेतली म्हणून तुम्ही तीच घ्यायची का? याने घेतली किंवा त्याने घेतली, म्हणजे विषय असं एक उदाहरण घ्या तुम्ही, एखादी कामगार असेल त्यांनी ती पॉलिसी घेतली किंवा एखादी डॉक्टर किंवा एखादी शिक्षक असेल त्यांनी घेतली, मग मग मी त्याच्यासोबत काम करतो म्हणजे मी पण घेतली पाहिजे, तो फसला म्हणजे मी पण फसला पाहिजे, कितपत योग्य आहे? लक्षात घ्या, L I C गव्हर्नमेंटचा एक भाग आहे, गव्हर्नमेंटमध्ये येणारा एक भाग आहे. L I C गव्हर्नमेंटच आहे. L I सीची प्रत्येक पॉलिसी गव्हर्नमेंट रिटर्न देताना किंवा L I सीच्या बाबतीत तुम्हाला बेनिफिट देताना असा एकही हे नसेल. आता माझ्या रात्रीमध्ये एक किस्सा माझ्यासोबत झालेला आहे. तो किस्सा असा आहे की त्या व्यक्ती फसवणूक झालेली आहे त्याची L I सीमध्ये. असं नाही, L I सीमध्ये त्याची जी इन्व्हेस्टमेंट करायची इच्छा आहे ती आत्ता व्यक्त करतो तो, त्याच्या अगोदर तो प्रायव्हेट बँकांमध्ये फसलेला आहे. तुम्ही जी एफ डी करतात तो एफ डीचा पैसा तुम्हाला असं वाटतं भरपूर जणांना एफ डी केली म्हणजे तो इन्व्हेस्टमेंट हे, अरे शेअर मार्केटमध्ये लावला जातो बाबा तो पैसा.
नव्वद टक्के शेअर बाजारमध्ये लावला जातो. नव्वद टक्क्यामध्ये तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की शेअर बाजारात हा पैसा जेव्हा लावला जातो तो लॉस होईल, प्रॉफिट होईल, त्याची प्रत्येक रिसिप्टमध्ये तुम्हाला लिहिलेलं राहतं, सगळ्या गोष्टी असतात. तुमची जेव्हा एफ डी होऊन जाते तेव्हा तुम्हाला कळलं, ते रिसिप्ट दिली जाते की जर आम्हाला लॉस झाला तर इतकं, तो आम्हाला प्रॉफिट झाला तुम्हाला इतका देण्यात येईल. म्हणजे हा पैसा जर तर नाही भाषा ही इतर काही बँकांमध्ये असेल किंवा फाय प्रायव्हेट फायनान्शियल फायनान्शियल काही गोष्टी असतील, फायनान्स असतील किंवा इतर काही ट्रेडमार्क कंपनी असतील, यांच्यामध्ये ते माध्यमातून चालू आहे. आणि LIC हा गव्हर्नमेंट पर्याय आहे. गव्हर्नमेंटमध्ये पैसा टाका, डबल होतो, तुम्हाला रिटर्नही चांगला भेटतो. डबल होतो म्हणजे असं मी म्हणणार नाही डबल होतो, आज एकदम चुकीचं आहे. कारण की माझ्या पेपरला देखील वाचलं होतं मी, पंधरा दिवसात पैसे डबल, अशा सुद्धा स्कीमांमध्ये काही फसतात. तुम्ही हुशारले म्हणजे वाचले लिहिलेले किंवा जागृत नागरिक आहात, सोशल मीडियावर तुम्ही सगळं काही पाहतात तरीसुद्धा तुम्ही फसतात, म्हणजे खूप चुकीची गोष्ट आहे तुमची. मी तुम्हाला हा समजवण्यासाठीच व्हिडिओ बनवला आहे. मेन मुद्दा हा आहे, कारण की रात्रीसुद्धा मला त्या व्यक्तीने तेच सांगितलं की दादा मी तीन लाखाला फसलो, अडीच लाखाला फसलो, तीन चार लाखाला फसलो, असे अनेक व्यक्ती माझ्यापर्यंत येऊन गेले. त्यांनी सांगितलं, असे अनेक येतात, अजून येतील पण मी एवढी पण सुद्धा गॅरंटी देतो, कारण की हे व्यक्ती माझ्या संपर्कात आहेत किंवा कोणी संपर्कात नसतील तरीसुद्धा या व्यक्तींना दहा वेळेस सांगितलं जातं सोशल मीडियाच्या माध्यमातून जागृत राहा, काही ज्या गोष्टी होतात त्या टर्म पॉलिसी कंडिशन त्या सगळ्या गोष्टी पहा तिथं, पण नाही पाहत. रात्री घडलेला प्रकार असा आहे, प्रत्येक बँक प्रत्येक पॉलिसीच्या बाबतीत किंवा प्रत्येक प्रायव्हेट कंपनी काय करते, तुमची पॉलिसी टर्म कंडिशन वगैरे तुम्हाला समजून देत असल्याचा प्रकार करतात की नाही करतात ते काही मला माहीत नाही, पण मला निदर्शनास आलेलं आहे, समजून देत नाही असं म्हणून. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा तुमची पॉलिसी डन होऊन जाते किंवा जेव्हा तुमची कुठलाही इन्शुरन्स वगैरे डन होऊन जातो, तर तुमच्याजवळ काही पोस्टाने बुक बुकलेट येतं त्यांचं, बरोबर, त्या बुकलेटमध्येच पूर्ण डिटेल राहतो आणि त्या बुकलेटमध्ये खरे जे सत्य आहे त्या बुकलेटमध्ये सापडायला भेटतं आपल्याला. आणि रात्री असाच प्रकार घडलेला आहे. रात्री त्या बुकलेट आम्ही जेव्हा पाहिलं तर एस बी आय असेल, एस बी आय लाईफ इन्शुरन्सचाच होतो हा प्रकार. परंतु अशा मी एस बी आय लाईफला दोष देत नाही. ऐका, जो व्हिडिओ पाहिजे तो लगेच मला एस बी आयचा जर कर्मचारी असेल तर मग तो आमच्यावर हे करण्याचा प्रयत्न करेल. अरे नाही बाबा, आम्ही कोणाला दोष देत नाही. सगळ्या प्रायव्हेट बँकांचा, सगळ्या प्रायव्हेट कंपन्यांचा आमचा सगळा दोष देण्याचा पर्याय आहे. सगळ्या चुकीच्या आहेत. चुकीच्या म्हणजे असे विषय की त्या व्यक्तीचे पैसे जे रिटर्न देण्याच्या वेळेस ते कमी भरतायत, परत त्याला चार टक्के चार पद्धतीने जी एस टी लावण्यात येतोय.
तो जी एस टी असा सेंट्रल जी एस टी बी त्याला लावण्यात येतो, स्टेट जी एस टी पण त्यालाच लावण्यात येतो. आठ आठ टक्के जी एस टी येतो, छत्तीस टक्के तुमचा क इंटरेस्टेड जी एस टी आहे. मग किती म्हणजे किती सोडला त्या माणसाला तुम्ही? दे देण्याच्या वेळेस, रिटर्न देण्याच्या वेळेस तुम्ही किती त्या माणसाची फसवणूक केली किंवा किती त्याला ओढून घेतलं तुम्ही? सर्वसामान्य आपल्या आयुष्याची जमापुंजी जर लावत असेल तर तुम्ही किती काय केलं पाहिजे? बघा, मी कोणाला दोष देत नाही, हे जागृत होण्याचं काम तुमचं आहे. मी त्या कंपनींना दोष देऊन काहीच फायदा नाही. ते त्यांचं त्यांच्या पद्धतीने त्यांचे त्यांचे इव्हॉल्युशन त्यांची चालू आहे. तुम्ही जागृत झालं पाहिजे. LIC तुमच्यासाठी किती बेस्ट आहे, काय आहे काय नाही. मी एल आय सीचं महत्त्व सांगण्यासाठी, कारण मी बसलेलो नाही आहे, परंतु वास्तविक मी एल आय सीचा, मी स्वतः मला एल आय सीचे चार पाच पॉलिसी आहेत. स्वतः माझं एल आय सीचा मी एक एजंट आहे. त्या माध्यमातून तुम्हाला समजवण्याचा मी प्रयत्न करतोय. समजलात तर ओके, नाही समजलात तुमची पद्धत आहे. रावसाहेब, आपलं सांगणं फक्त काम आहे, घेणं नाही घेणं. माझ्या जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्हाला किंवा ओमसाईच्या माध्यमातून मला जेवढं सहकार्य करता येईल मी करण्याचा प्रयत्न. बाकी तुमची इच्छा आहे रावसाहेब, बाकी मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही त्याच्याविषयी. तर विषय एक घ्या, लक्षात घ्या पहिली मुद्दा. ड्रायव्हर प्लॅन असेल किंवा एल आय सीमध्ये बेस्ट बेस्ट प्लॅन न हो, कन्यादान पॉलिसी असेल, तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी असेल, आम्ही त्या सगळ्या गोष्टी स्वतः मी एजंट म्हणून काम करतो. मी स्वतः त्या गोष्टी दिलेल्या आहेत. आज ते लोक नाव काढून जातात ज्यांना दिलेले आहेत ते. रिटर्न एकदम बेस्ट आहेत. एल आय सीमध्ये तुमचा पैसा गव्हर्नमेंट शेअरमध्ये लावला जातो असं नाही आहे, बरोबर? किंवा तुमचं एखादी शेअर प्रायव्हेट जे शेअर बाजार चालतात ना, ट्रेडिंग म्हणतो आपल्या भाषेत त्याला, ट्रेडिंगमध्ये लावला जातो असा कुठला प्रकार इथं होत नाही. हा पैसा तुमचा गव्हर्नमेंट असतो. गव्हर्नमेंट ठिकाणी जर पडला तर त्याला तुम्हाला व्याज लागतं, व्याज इंटरेस्ट म्हणतो आपण त्याला. त्या इंटरेस्टमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिल्या जातात. दहा मिनिटा पहिले आम्ही एक जणाला प्लॅन समजून सांगितला. त्या प्लॅनमध्ये ड्रायव्हर प्लॅन होता, रिक्षा चालक होता बिचारा. त्या रिक्षा चालकाला आम्ही प्लॅन समजून देताना एवढा भारी पैसे समजून सांगितला, प्लस तो आम्ही त्याला डॉक्युमेंटरी करून सुद्धा सांगितलं. तेव्हा कळालं की त्या व्यक्तीला स्वतःला कळालं की बाबा मी तुमच्याकडं पहिले आलो असतो तर खूप बरं झालं असतं. मी ज्या ठिकाणी काढले त्याचं मी आजच कुलिंग ऑफ करतो. कुलिंग ऑफ म्हणजे डायरेक्ट बंद करणं. मला ही पॉलिसी आवडली नाही बा हे म्हणून कुलिंग ऑफ करून त्यांनी बंद केली. नंतर तो बंद करत चालला. असे भरपूर लोक आहेत ज्यांच्यापर्यंत पूर्ण माहिती भेटेल. तसं मी तुम्हाला सम प्रत्येक गोष्टी समजवण्याचा प्लॅन करणं हे सगळं हा एल आय सीचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे मी याच्यात काही बाकी गोष्टींमध्ये मांडत नाही तुमच्यासमोर. तर योजनांच्या बाबतीत असेल किंवा काही गोष्टींच्या बाबतीत असेल, तेच तुम्हाला मी समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की अशा काही गोष्टी आहेत ते शासनाच्या एकदम चांगल्या आहेत, परंतु लोकांपर्यंत चुकीची माहिती पोहोचते किंवा चुकीचं काहीतरी भारूड बस भारूड त्यांच्याकडे दिल्या जातं किंवा काहीतरी वारंवार माहिती पसरवली जाते, त्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत योजना पोहोचत नाही, काही गोष्टी होतात. तसेच एल आय सीच्या बाबतीत देखील एल आय सीच्या ज्या गोष्टी आहेत ते वास्तविक लोकांपर्यंत पोहोचत नाही. आमच्यासारखे एजंट असतील किंवा डेव्हलपर ऑफिसर असतील किंवा जे काही कर्मचारी आहेत ते पोहोचवण्याचा शंभर टक्के प्रयत्नशील आहेत. परंतु अजूनही काही चुकीचा गैरसमज, म्हणजे एल I सीच्या बाबतीत गैरसमज असं नाही, नाईंटी पर्सेंट लोकांची L I C policy आहेत आज तुमच्या एवढ्या जगभरात, महाराष्ट्रभरातलं किंवा भारताभरात. L I C बाहेर देशांमध्ये सुद्धा काम करते, त्याच्यामुळे एल I सीचा मी जगभराचा उल्लेख केलेला आहे, बरोबर. तर L I C फक्त भारतासाठीच आहे, बरोबर. पण एल I सीचा सब पार्ट जो आहे तो काही स्टेटसाठी पण, सॉरी काही कंट्रींसाठी पण डिस्ट्रीब्यूट करतो. पण L I C आपण ते त्या भागाकडे आपला विषय नाही तो, त्याच्यामुळे त्याच्याकडे काही जाण्यात काही महत्त्व नाही. परंतु आपला एकच हे म्हणतोय मी, भारतीय विमा विकास महामंडळ म्हणजेच भारताचा एक महामंडळ स्पेशल एक हे आहे ना, एस टी महामंडळ सारख्या भाग नाही आहे का. एस टी कर्मचाऱ्यांविषयी मी बोलत नाही तर महामंडळ, कारण की महामंडळ हा शब्द आला म्हणून काही लोक म्हणते एस टी महामंडळ जसं आहे गव्हर्नमेंटचा एक स्थगित संस्थाचा भाग तसा आहे का, नाही, तसा विषय नाही. L I C म्हणजे एक स्पेशल डिव्हिजन दिलेलं आहे, स्पेशल डिपार्टमेंट आहे त्याचं गव्हर्नमेंटमध्ये. जसं एखादी नेटबँकिंगच्या बाबतीत आहे तसंच एक L I सीच्या बाबतीत देखील आहे. तर ते मी समजवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय की तुम्ही एल I सीमध्ये ग्राह्य धरा. L I सीमध्ये तुमचे पैसे काय टाकायचे, तर एक जणाने पेन्शनर प्लॅन टाकला, पेन्शनर प्लॅनमध्ये ज्या ठिकाणी टाकला त्या ठिकाणी त्यांना रिटर्न भेटताना कमी भेटले, प्लस जे समजून सांगितलं होतं त्या समजूनाच्या गोष्टीसुद्धा कमी झाल्यात. ज्या प्लॅन सांगितल्या त्या गोष्टी पूर्ण ते डुप्लिकेट निघालं. डुप्लिकेट म्हणजे काय, जे ज्या अधिकाऱ्यांच्या एजंटने समजून सांगितलं होतं, बरोबर, ते सगळ्या चुकीच्या गोष्टी निघाल्या. कारण लेटर हेडवर किंवा त्यांच्या बुकलेटवर वेगळं होतं आणि त्यांनी जे समजून कागदावर सांगितलं होतं ते वेगळं होतं. म्हणून अजूनच सांगतो, राव साहेब, काका, मामा, दादा, भाऊ जे काय असतील ते समजून घ्या आणि मग लागा कुठल्याही कामाला. आणि माझं तरी वैयक्तिक मत आहे, आपल्याकडे येणार तर आपल्याकडे एल I सीच्या बाबतीत पूर्ण सहकार्य केलं जाईल. मी एल I सीचा एक एजंटच नाही आहे तर L I सीचा एक भाग पण आहे, बरोबर. L I सीच्या बाबतीत मी ते पूर्ण सहकार्य तुम्हाला करेन. माझ्या आत्तापर्यंत काय कार्यामध्ये, माझ्या जनसेवेच्या कार्यामध्ये आत्तापर्यंत L I सीच्या बाबतीत ज्या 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 गोष्टी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये एकही रुपयाची फसवणूक नाही, एकही रुपयाच्या काही कामात हे नाही. मला तुम्हाला जस्टिफिकेशन द्यायचं नाही, हा व्हिडिओ त्याच्यासाठी नाही आहे, खूप मोठा होतो मान्य करतो मी, पण हा त्याच्यासाठी नाही आहे. मला फक्त एकच सांगायचं आहे की L I C तुम्ही माझ्याकडे काढा, कोणाकडेही काढा, पण L I सीला प्राधान्य द्या, कारण L I C तुमचा हा काळाची गरज आहे. L I C म्हणजे तुम्हाला काही लोकांनी सभ्रांत देखील स्पेशल व्हिडिओ मी अजून परत टाकेलच त्याच्याविषयी.
की L I C म्हणजे मृत्यू झाला बा तेव्हाच पैसे येतात, ॲक्सिडेंट झाला बा तेव्हाच पैसे भेटतात. बऱ्याच लोकांची खूप सहप्रमाणे एल I सीच्या बाबतीत. परंतु रावसाहेब लक्षात घ्या, असं तसं कसं काहीच नाही आहे. तुम्हाला डायरेक्ट तुमच्या पोराच्या शिक्षणासाठी म्हणू द्या, तुमच्या मुलीच्या लग्नासाठी म्हणू द्या किंवा तुमच्या भविष्याच्या प्लॅनिंगसाठी म्हणू द्या, तुम्हाला पैसा रिटर्न दिला जातो दरवर्षी, दरमहा, दर सहा महिना. या गोष्टी माहीत नाही लोकांना. लोक काय करतात, हा L I C म्हणजे बस ती काढली ती आणि डायरेक्ट पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्षाचा प्लॅन असेल तेव्हाच भेटेल का. हां हां रावसाहेब समजून घ्या. समजून घेतलं शंभर टक्के तुम्हाला योग्य पद्धतीने योग्य निर्णय घेता येईल. योग्य निर्णय घ्या. मी तुम्हाला काल स्टेटस ठेवलं होतं, आठ दिवस म्हणजे स्पेशल ऑफर होती पंधरा ऑगस्टमुळे, पण माझा काही कामांमुळे, माझ्या काही गोष्टींमुळे मला जमलं नाही. तर त्याच्यात मी फक्त शेवटचे दोन दिवस स्टेटस ठेवलं होतं की बाबा विशेष ऑफर आहे, तुम्ही शंभर टक्के कार्यालयाला व्हिजिट करा, तुम्हाला शंभर टक्के प्लॅनच्या बाबतीत पूर्ण समजवलं जाईल आणि तो प्लॅन त्या दिवशी तुम्ही योग्य निर्णय घेऊन करूनच टाका, असं माझं एक मत होतं त्या दिवशी. तरी या दोन दिवसात कुठलाच प्लॅन आला नाही माझ्याकडे. फक्त समजवण्यासाठी नव्वद टक्के लोक माझ्याकडे, म्हणजे काय सांगू तुम्हाला, माझा अर्धा मेंदू खाली करून टाकला, पूर्ण समजून सांगितलं. आणि नंतर मग कळालं असं की यांच्या कुठे तरी दुसऱ्या पॉलिसी आहे आणि त्यांनी स्पष्ट मला सांगितलं देखील की माझ्या दुसऱ्याकडे पॉलिसी आहेत असं म्हणून. आणि जेव्हा त्यांनी समजून घेतलं तेव्हा मला एकच सांगितलं त्यांनी, दादा तू जेवढं समजून सांगितलं, जेवढं तुमच्या साहेबांनी आम्हाला समजून सांगितलं, एवढं कोणीच समजून सांगितलं नाही. त्याच्यामुळं जी चालू आहे ती मला आता बंद करायची ना आता तुझ्याकडे करायची. म्हणजे ही गोष्ट काय होते, एक चूक तुमची कुठेही नडते, हे लक्षात घ्या. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.